नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. होळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. छान सकाळचे पावणे सहा झालेले होते आणि आता आहुनला जायचं आहे लवकर. आहुनची ड्युटी आता सकाळची असल्यामुळे त्यांना काय बनवून द्यावं नाश्त्यामध्ये, तर असा मऊसर असा उपमा बनवून देते. तर बघा तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. तर इथे छान रवा भाजून घेते मी कढाईमध्ये, मंद आचेवर भाजून घ्यायचा. त्यानंतर कांदा आणि इथे हिरवी मिरची कट करून घेतली. त्यामध्ये थोडेसे तेल घालून मोहरीची तडतड अशी फोडणी घालायची. त्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणेसुद्धा थोडे तळून घेऊन कांदा छान लालसर होऊ द्यायचा आणि एक दीड ग्लास आपल्याला जसे लागेल तसे आपल्या प्रमाणानुसार पाणी घालून त्याला उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही अजून काही वेगळं ॲड करत असाल, डाळ वगैरे उडदाची, ते सुद्धा टाकू शकता. तर बघा इथे छान पाण्याला उकळी आल्यानंतर मी रवा घालतीये. तर बघा पाच मिनिटामध्ये आपला रवा छान मऊसर असा होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. वरतून घालायची हिरवीगार अशी कोथिंबीर. तर चला आहुंचा नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे घेतला त्यांनी आणि त्यांनासुद्धा बाय केलं. तर बघा सकाळी वरती मस्त गच्चीवर एक दोन चक्कर मारली आणि खाली आली चहा घ्यायला. छान चहा उकळला, चहा वगैरे घेतला आणि पटापट असं किचन वगैरे आवरून घेते. बाकीचे सगळेच कामं बाकी होती. उन्हाच्या कडाक्यातसुद्धा खूप वाढलेला आहे. बघा माझे बाहेर जे कुंडीत लावलेले छोटे छोटे झाडं आहे ते बऱ्यापैकी आता थोडेसे पिवळे पिवळे पडायला लागले उन्हामुळे आणि ठेवायलासुद्धा दुसरीकडे जागा नाही. तर बघेल मी आता कुठेतरी ठेवण्याचा प्रयत्न करेल त्यांना. तर आणि तुळससुद्धा खूप छान झालेली होती माझी. आता कुठेतरी दोन तीन महिने झाले थोडीशी छान दिसत होती, नाहीतर पूर्ण अशी करपल्यासारखीच झालेली होती. तर त्यानंतर सगळं काही आवरलं माझं. तर इथे देवपूजा करून घेते. सकाळी छान वाटतं, सकाळी सकाळी दहा अकरापर्यंत आपली पूजा वगैरे झाली, कारण मुलांचंसुद्धा जेवण नाश्ता सगळं काही बाकी असतं. मला तरी दहा ते अकरापर्यंत माझी देवपूजा होऊन जात असते, कारण सकाळी सगळ्यांना सगळ्यांची टिफिन जेवणाची घाई गडबड असते.
त्यामुळे मला लवकर म्हणजे सात आठला तरी पूजा वगैरे नाही जमत करायला तितक्या वेळामध्ये. तर इथे बघा खूप छान मला फुलं मिळालेली होती. आज मी सकाळीच मस्त विवानला स्कूलला स्टॉपला सोडवायला गेले तेव्हाच मी मस्त छान फ्रेश फुलांचा एक हार आणि अशी वीस रुपयाचे अजून शिल्लकचे फुलंसुद्धा घेऊन आलेली होती. तर मस्त वाटतं ना फुलं वगैरे असल्यावर. म्हटलं आज होळीसुद्धा आहे तर पूजेलासुद्धा लागणारच होते, खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर इथे रांगोळी वगैरे काढून घेतली. हे जे साचे आहेत ना ते माझ्या ताईंनी दिलेले आहे मला. खूप छान साचे आहे आणि त्यांनी रांगोळीसुद्धा खूप छान पडते आणि मला फार आवडतात. फक्त रांगोळी काय ना एकदम बारीक लागते ह्या साच्यांसाठी. तर माझ्याकडे एकदम बारीक अशी रांगोळी नाही आहे म्हणून थोडीशी फेंट अशी पडते थोडी त्या साच्यामधून. त्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे आज अन्नपूर्णेची पूजा वगैरे केली जाते, पण मी आज अन्नपूर्णे मातेचे मूर्ती घेऊन नाही पूजा करत आहे, अशीच गॅस शेगडीची पूजा करून घेते. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या किचनच्या गोष्टीमध्ये अन्नपूर्णे मातेचाच वास असतो. तर एक वाटी बघा इथे मी पुरणासाठी डाळ घेतलेली आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं गरम पाणी करून करून ठेवलं जेणेकरून आपली डाळ ही चांगली शिजेल आणि जेवढं लागेल तेवढं आपण अंदाजानुसार पाणी घालून घ्यायचं. काही सण समारंभ असेल तर आपल्या घराच्या जो उंबरठा असतो त्याचंसुद्धा लेपन, हळदीचं लेपन झालंच पाहिजे. तर घाई गडबडीत का होईना आपण हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं. मी माझे सगळे कामं वगैरे आटपून त्याच्यानंतर हळदीचं लेपन हे निवांत केलं. हळदीचं लेपन, देवपूजाने खूप प्रसन्नसुद्धा वातावरण घरातलं राहतं. नक्कीच पौर्णिमा आणि अमावस्याला तुम्हीसुद्धा करत जा.
हॅलो, नमस्कार, जय गजानन. कशा आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तर बऱ्याच दिवसानंतर माझे व्हिडिओ हे सुरू झालेले आहे, परत तुमच्या भेटीला येत आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या हार्दिक असे शुभेच्छा. मी तुम्हाला यापूर्वीसुद्धा पोस्टद्वारे सुद्धा सांगितलं होतं की काहीतरी कारण आहे, मी व्हिडिओ टाकू शकत नाही आहे, तर तेच कारण सांगते. तर गेले फेब्रुवारी महिना पूर्ण आमचं हॉस्पिटलला येणं जाणं सुरू होतं. माझा जो मोठा मुलगा आहे विवान, त्याचं टॉन्सिल ऑडिनाईडचं ऑपरेशन झालं, नाकाचं आणि घशाचं ऑपरेशन होतं. गेला फेब्रुवारी पूर्ण महिना आमचं हॉस्पिटल म्हणजे संभाजीनगरलाच येणं जाणं सुरू होतं. तर त्याचं ट्वेंटी सिक्सला हे ऑपरेशन झालं, त्यामुळे मलासुद्धा वेळ भेटत नव्हता आणि मुलांच्या समोर आपल्याला व्हिडिओ वगैरे किंवा काहीच नसतं, तर हेच कारण होतं ज्याने जेणेकरून मी व्हिडिओ टाकू शकत नव्हते आणि मला ह्या ऑपरेशनचा इश्यूसुद्धा करायचा नव्हता किंवा त्यामुळे मला व्ह्यूज वगैरे सुद्धा नव्हते मिळवायचे, त्याचमुळे मी कुठलेच व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर नाही केले. तर आता त्याची तब्येतसुद्धा ठीक आहे, मला कळालेच आहे. तर भरभरून यापुढे सपोर्ट करा आणि आपली स्वतःची काळजी आणि मुलांची सुद्धा काळजी घेत जा. तर जय गजानन. आणि हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत आणि कंटिन्यू बघा.
इथे कढीची तयारी करते. हिरवी मिरची, लसण, थोडंसं अद्रक मिक्स मिक्सरला छान वाटून घेतला. त्यामध्येच दहीसुद्धा बारीक करून घेतलं, जेणेकरून गुठळ्या वगैरे राहणार नाही. इथे आमटीची तयारी करते. खोबरं भाजलं, लसण घेतला, कांदा, त्याचबरोबर थोडंसं काळं खोबरंसुद्धा भाजून घेतलं आणि कच्चं खोबरंसुद्धा मिक्सरमधून काढून घ्यायचं. त्याचबरोबर इकडे डाळसुद्धा आपली चांगली शिजलेली होती, त्याचं पाणी वेगळं करून घ्यायचं, जे आपल्या आमटीला टाकण्यासाठी कामी येईल. तर मिक्सरला फिरून घेणार आहे मी डाळ आपली छान. हरभऱ्याची डाळ चांगली शिजल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यातसुद्धा चांगली काढू शकतो. थोडीशी थंड व्हायची, जेणेकरून आपल्या अंगावर वगैरे उडणार नाही. तर इथे एक वाटी होती माझी हरभऱ्याची डाळ, तर एक वाटी साखर घेतलं आणि अर्धा वाटी मी गूळ घेतलेलं. एकदम टेस्टी असं पुरण होतं आपलं. एका बाजूला आमटीची सुद्धा तयारी केली. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, जिरं मोहरी घालून छान तडतडीत होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने एकदम टेस्टी अशी आपली कटाची आमटी होते. आणि जो मसाला फिरून घेतलेला आहे काळा मसाला, तो सुद्धा चांगला परतून घेतल्यानंतर कांदा लसूण मसाला, थोडीशी मिरची पावडर, हळद आणि आळण जे ठेवलेलं होतं डाळीचं पाणी ते घालायचं. अशी छान कटाची आमटी आपली रेडी होती. आणि चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर टाकायची. तर बघा किती झटपट आहे ना पुरणाचा स्वयंपाकसुद्धा. त्याचबरोबर आपलं पुरणसुद्धा चांगलं रेडी झालेलं आहे. मी हळद वगैरे घालत नाही, तर बिना हळदीचं छान पिवळसर आपली डाळ होऊन जाते. एका बाजूला कढीची सुद्धा तयारी केली. हा लोखंडी कढई आहे. लगेच आपली कढी फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, हळद थोडीशी घालून आणि दह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड केलेलं आहे ते घालायचं आणि लगेचच पाणी घालून फिरवत राहायचं, जेणेकरून आपली कढी ही फुटणार नाही. तर झटपट अशी मीठ आणि थोडीशी साखर घालून टेस्टी आंबट गोड आपली कढी तयार आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या आमटीला आणि कढीला. तर नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. त्यानंतर इकडे मी भज्याचं सुद्धा तयारी केलेली आहे. थोडासा आपल्या दोन कांदे, हिरवी मिरची, मुलांसाठी थोडंसं कमीच तिखट घालावं लागतं, त्यामुळे मी हिरवी मिरची कापून घातली. त्याच्यामध्ये बेसन ॲड केलं, थोडासा ओवा घालायचा आणि मिक्स करून छान बाजूला ठेवून द्यायचं. अर्धा तासांनी छान आपले भजेसुद्धा चांगले रेडी होतात. आपली परंपरा किती चांगली आहे ना. आपल्याकडे लहान मुलांना तसेच नवीन लग्न झालेल्या त्यांनासुद्धा होळीची गाठी गळ्यामध्ये बांधली जाते. तसेच होळीचा नवीन सणसुद्धा साजरा केला जातो. तर आहोंनी सकाळीच इथे गाठी आणलेली होती, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला दूध वगैरे घेऊन आले. तर आम्ही बघा असं झटपट रेडी झालो. विरूनी गळ्यामध्ये गाठी वगैरे घातली. कसं दिसते माझं बाळ नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. त्यानंतर होलिका मातेची इथे बघा मी छान असं नैवेद्य वगैरे केला आणि तो अर्पण करायचा असतो, होळीमध्येच टाकायचा असतो. तर इथे खूप मोठी होळी होती माझ्या कॉलनीमध्ये, खूप छान आहे. इथे माझ्या शेजारची खूपच चांगली आहे फॅमिली माझी. तर बघा अशा प्रकारे आम्ही होळीसुद्धा मनवली. तिथे छान होळी सगळ्यांनी कलर वगैरे खेळला. त्यानंतर होळीला प्रदक्षिणा घालायच्या असत्या, तर होळी खूप पेटलेली होती, तर आम्ही एकच प्रदक्षिणा घाल. तर अशा प्रकारे पूजा वगैरे केली. त्यानंतर घरी आले, कारण मुलांना आणि मिस्टरांना खूप भूक लागलेली होती. बराच वेळ तिकडे अर्धा ते एक तास गेलेला होता माझा. घरी गरम गरम अशी पुरणपोळी बनवली आणि त्यानंतर भजे वगैरे राहिलेले होते ते सुद्धा काढून गरमागरम सगळ्यांना जेवायला दिलं. तर अशा प्रकारे माझा फुल होळीचा डे गेलेला होता. तर नक्कीच कमेंट करा तुमच्याकडे अशा प्रथा वगैरे आहे की नाही आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका आणि इतरांनासुद्धा शेअर करा. तोपर्यंत जय गजानन, बाय.